नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज गणपती बाप्पाचा दिवस दुसरा आहे. आज काय सकाळपासून आपण काय ब्लॉग चालू केला ना, आता ब्लॉग चालू करतोय कारण का सकाळपासून आपण जरा कामात बिझी होतो एका, आणि पाऊस पण खूप पडत होता. आता कुठेतरी थांबला आहे पाऊस, तरी पण पडतोय थो थोडा थोडा. तर मित्रांनो, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार आपली गणपती सकाळपासून आपण गणपतीची आरती आणि हे सर्व काय काय केलं आणि रात्रीची आरती झाली, ती एकदम सुरुवात होते आरती, तीच मेन आरती असते सकाळची, सकाळची बोलते सॉरी स रात्रीची. आता बघू आज काय कसं काय काय करता येतं आहे. आजचा दिवस तर अर्धा संपलेला आहे, अर्धा दिवस बाकी आहे. बघू जसं होईल तसं मी दाखवत राहील तुम्हाला. इथे सर्व बसलेले आहेत,
काय गाणं लावलं जीवनाचं.
कृतिका मांजरेकर आहे बा.
गप्पा मारतोय आम्ही.
Hello hello guys, hello hello, अगं
क्रांतीने फोटो पाठवला.
हे काका,
अगं ऐकायला येतं की नाही?
एवढ्या.
हॅलो,
धूपबत्तीची तयारी चालू आहे मित्रांनो.
तिने पाठवलं ना, दोन तीन माणसं लागतात त्यांना काढायला.
मित्रांनो पूजा झालेली आहे आपली, स्वामींची पण पूजा झालेली आहे.
तेलाचे डबे ना, हे बघा, ते पत्राचे तेलाचे डबे ना एवढे दिवसाला दोन लागतात.
आता थोड्या वेळात आरतीची तयारी करतो.
अरे देवाक तेल आणला की नाही?
आणलंय ना.
मित्रांनो दूध खराब झालं आपलं, सकाळी सकाळी आणलं दूध खराब झालं. आता चहा अशीच कोरी घ्यावी लागणार आणि कोरी चहा मला आवडत नाही मेन म्हणजे, हिला आवडते कोरी चहा
सवय आहे मला चहा प्यायची.
भाईला विचारू का अर्धा लिटर?
आणि कोरी चहा ह्यांना पण आवडते, काकांना कोरी चहा आवडते ना हो तुम्हाला.
हो हो गाईज, आम्ही कोरी चाय पितो. Welcome. Hello, काय तो
शॉर्टकट नाही मारायचा काका.
मित्रांनो आरतीला सुरुवात करतोय.
तुम्ही खुर्ची घेऊन या, नाही तर खुर्ची घेऊन या.
तीन हे घ्या.
पंख पाहिजे तर बंद करा.
हा, बंद करा पंखा.
ganpati bappa मंगल मूर्ती, सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची.
Morya मोरया, सुकर्ता दुःखहर्ता.
मित्रांनो, आरती झालेली आपली.
हम्म. आता आम्ही प्रसाद खायला वाटतो.
आता दुसरी आरती होईल अजून मंडळाची. कधी येतील, किती वाजता येतील हो?
हा, ते बघूया आता, फोन करून विचारतो मी.
आरतीला चाललोय मित्रांनो, आरतीला जातोय आपण आता. काळोख भरपूर आहे इकडे, दिसणार नाही. कोरी चहा आवडते ना हो तुम्हाला?
हो हो गाईज, आम्ही कोरी चाय पितो. Welcome. Hello.